चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार एलसीबीच्या पथकाने मुद्देमालासह ताब्यात घेत घरफोडीचा गुन्हा उघड केला आहे. 96,100 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करत सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीला बेड्या ठोकल्या आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एलसीबीच्या पथकाने ही कारवाई केली आहे. रिहान उर्फ पोपण्या फरीद पठाण, वय 19 वर्ष, राहणार अंबिकानगर, धुळे असे ताब्यात घेतलेल्या सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीचे नाव असून त्याने सदरचा गुन्हा त्याचा फरार असलेला साथीदार फैजान उर्फ इन्या मुजम्मिल अन्सारी, वय 25 वर्ष, राहणार आजीनगर, इसार मशीदजवळ, धुळे याच्या सोबतीने केल्याचं कबूल केलं आहे. या सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीने आणखी कुठे घरफोडी केल्या आहे का, याचा तपास एलसीबीचं पथक करत आहे.
दिनांक 31 मार्च रोजी चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 लाखाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे चोरीस गेलेले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार त्याचा तपास करीत असताना रिहान उर्फ पोपण्या फरीद पठाण व फैजान उर्फ इन्या मुजलिम अन्सारी यांच्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये चोरी गेलेल्या मालापैकी 96,100 रुपयाचा मुद्देमाल रिहान उर्फ पोपण्या फरीद पठाण याने काढून दिलेला आहे व फैजान उर्फ इन्या अन्सारी हा अद्यापपर्यंत फरार आहे. त्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. धन्यवाद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, police head constable Prashant Chaudhari, Chetan Borse, Pankaj Khairmode, police constable Mahendra Sapkal, Harshal Chaudhari आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.